नमस्कार मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांना मिळालेले आहेत आणि काही महिलांना मिळालेले नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आता अपडेट आलेला आहे, तर ते कसे चेक करायचे हे ते या व्हिडिओमार्फत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या वेबसाईटला ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर ॲप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला असा इंटरफेस दिसेल. अगोदर संजय गांधी हे ऑप्शन दिसत नव्हते आणि पैसे आलेले किंवा नाही आलेले हे ऑप्शन आपल्याला अगोदर पाहायला भेटत नव्हते. तर मित्रांनो, हे आता ह्या अपडेटमध्ये हे दोन ऑप्शन आलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला ज्या महिलेचे पैसे आलेले नाहीत त्या महिलेचं अकाउंट आपल्याला ओपन करायचं आहे. आणि तर मित्रांनो, कुठलीही एक महिला आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, ह्या महिलेचे आपण चेक करू. या महिलेचे पैसे बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. तसेच आपण दुसरी महिलांना आपण चेक करू शकतो की त्या. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या महिलेचे चेक करून पाहू. तर मित्रांनो, कुठलीही एक महिला आपण रँडमली सिलेक्ट करूत. मी एक महिला सिलेक्ट करतो. तर हे आपण बघू शकता मित्रांनो की यांचे पैसे बँकेमध्ये पोहोचलेले नाही आणि त्याचं कारण काय आहे, आधार कार्ड जे आहे ना बँकेशी मॅपिंग नाही. तर इथे रिझन पाहू शकता आपण, आधार कार्ड मॅपिंग इथे आपण पाहू शकता मित्रांनो की या महिलेचे आधार कार्ड बँक अकाउंटशी मॅपिंग नाही, तर यामुळे बँकेत महिलेचे पैसे जमा झालेले नाहीत. ज्या महिलेचे बँकेत पैसे जमा झाले नाहीत, तर मित्रांनो, ज्या महिलेचे बँकेत पैसे जमा झालेले नाहीत ना, तशा महिलांनी तर मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही विचारू शकता आणि तिथे जाऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे का आलेले नाहीत. जरी तुमच्या इथे काही प्रॉब्लेम दाखवत असेल तर ते तुम्ही दुरुस्त करून घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, बाय बाय.